आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
पंचक्रोशी हायस्कूल बोरगावमध्ये रंगला आनंदायी शनिवार. आज श्री पंचक्रोशी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज बोरगाव, तालुका तासगावमधील विद्यालयात शासनाच्या परिपत्रकानुसार आनंदायी शनिवार हा उपक्रम राबवण्यात आला. त्यास Shri royal gym and fitness academy पलूसमधील जिमचे trainer Kiran Nikam sir यांचे मार्गदर्शन लाभले. निकम यांनी सर्व विद्यार्थी व शिक्षक यांना शालेय जीवनातील निरोगी आरोग्यासाठीचे व्यायामाचे महत्त्व पटवून देत व्यायामाचे अनेक प्रकार शिकवत विद्यार्थ्यांना आवडणारा झुंबा डान्स हा व्यायाम प्रकार घेत आनंदायी उपक्रम साजरा केला. तसेच वर्तमान काळात मुलींनी कमजोर न राहता स्वतःचे संरक्षण स्वतः कसे करावे याविषयी सर्व मुलींना स्वयंसंरक्षणाचे धडे देण्यात आले. त्याचबरोबर विद्यालयात उपलब्ध असणाऱ्या स्वतंत्र व्यायाम साहित्याचा शास्त्रशुद्ध वापर कसा करावा याचे प्रात्यक्षिक देत आहाराचा समतोल याविषयी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्वांनी अगदी उत्साहाने सहभाग नोंदवला. या उपक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपअभियंता पंचायत समिती तसेच भारतीय सैन्य दलातील माजी अभियंता शंकर सिसाळ, दैनिक पुढारी पलूस तालुका प्रतिनिधी तुकाराम धायगुडे, शिवसेना उबाठाचे युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल, समरजित पवार होते. त्यांनीही फिटनेस ट्रेनर किरण निकम यांच्यासोबत व्यायाम करीत उत्साही सहभाग नोंदवला. तत्पूर्वी प्रमुख पाहुणे तसेच जिम ट्रेनर यांचा विद्यालयाचे मुख्याध्यापक PH Patil, SP Patil, Hiware, PY Mahadik यांच्या वतीने मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सदर उपक्रमात आनंदाने सहभाग नोंदवला. आभार DM कुंभार यांनी मानले.
त्याच्यामध्ये मॅट पाहिजे, पण बरंच आहे हे दोन केले त्याला कमीत कमी उठता येत नाही. दोघं दोघं व्हायचं, एकामेकाला मारायचं नाही. पण दाखवतो आपला स्नायू कुठं परत फोल्ड होतो बघा. हा कमरेचा भाग, कमरेचा भाग इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. सहज हात दिला सोडायचा. मुलींनी पण एकमेकींना जोरात मारायचं नाही, सहज फक्त. ठीक आहे, इथं काय होत नाही, इथं किती जोरात मारलं काय होत नाही, पण इथं नुसतं सहज केलं बरोबर आहे. म्हणजे इथला मसल वीक असतो त्यावेळेस फक्त पंच खाली पडलं की मारलं की ऑटोमॅटिक घेऊन जात आहे. तिथल्या भागात एकमेकीला फक्त मारून बघा, ढिला हात सोडायचा,
बांधून असं मारू नका म्हणजे झालं.
हा भूक भरा असं करायचं नाही, फक्त मारून बघा. हा आता आता ऐका, आता ऐका. ओके, आता वरती वरती मारून बघा तेवढं स्पीडनं, वरती काय होत नाही बघा, होतंय का? हा, म्हणजे मुलींना आणि मुलांना पण.